नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 47. भगवान शिवजींनी शुक्राचार्यांना गिळून टाकले. श्री गणेशाय नमः. व्यासांनी सनत कुमारांना विचारले, हे ब्रह्मपुत्र, दैत्यराज अंधकाशी देवांचे व शिवगणांचे रोमहर्षक युद्ध चालले असताना शिवजींनी महाविद्वान शुक्राचार्यांना गिळून टाकले. हे वृत्त तुम्ही संक्षेपाने सांगितलेत. आता त्याविषयी विस्ताराने सांगण्याची कृपा करा. शिवजींच्या जठराग्नीने त्यांना भस्मसात का केले नाही? ते कसे बाहेर आले? त्यांनी मृतकाला जिवंत करणारी परमविद्या कशी प्राप्त केली? मृत्यूचे निवारण करणारी ती कोणती विद्या आहे? शिवजींच्या प्रखर त्रिशूळातून सुटका झाल्यावर अंधकाला गणाध्यक्षपद कसे प्राप्त झाले? हे शिवलीलारूपी अमृत श्रवण करण्याची मला फार इच्छा आहे, तरी हा इतिहास यथार्थ वर्णन करून सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, परमतेजस्वी व्यासांची जिज्ञासा पाहून सनत कुमारांना अतिशय आनंद झाला. त्यांनी शिवजींच्या चरणकमलांचे स्मरण केले व म्हणाले, महर्षे, अंधकाशी देवांचे युद्ध झाले तेव्हा पहिल्यांदा बलवान दैत्यांचा विजय झाला. नंतर भगवान शिव वृषभारूढ होऊन रणांगणात आले. त्यांच्या आगमनाने देवांमध्ये उत्साह संचारला. त्यांनी प्रखर प्रतिकार करून दैत्यांचा महासंहार केला. त्यामुळे अंधकाची सेना अपराजित होऊन पळू लागली. देवांना जय मिळाला. त्याप्रसंगी अंधकासुराला फारच दुःख झाले. या युद्धात जय मिळवण्यासाठी काय करावे या एकच विचाराने त्याला झपाटले होते. त्याने युद्धभूमीवरून काढता पाय घेतला आणि त्वरेने शुक्राचार्यांपाशी गेला. त्याने रथातून उतरून आचार्यांना नमस्कार केला व म्हणाला, भगवन, तुम्ही दैत्य कुळाचे गुरु आहात. तुमचा आश्रय घेतल्यामुळे आम्हाला नेहमी विजयच मिळत गेला. तुमच्या प्रभावामुळे आम्ही विष्णू आदी देवांनाही कसपटा समान मानत होतो. तुमच्या प्रभावामुळेच सर्पांनी गरुडाला घाबरावे तसे देवांना आमचे भय वाटत होते. तुमच्या अनुग्रहामुळेच आम्ही अभेद्य होतो आणि देवांचे व्यूह भेदून रणांगणात निर्धास्त फिरत होतो. परंतु आत्ताची परिस्थिती पूर्णतः वेगळी आहे. मृत्यूलाही धडकी भरवील असे माझे हुंडादीगण देवांकडून व प्रमथ वीरांकडून पीडित होऊन मारले गेले आहेत. परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. हे मर्दन असेच चालू राहिले तर दैत्य कुळांचे समूळ उच्चाटन होईल. म्हणून मी आगतिक होऊन तुम्हाला शरण आलो आहे. आमचे रक्षण करा. तुम्ही हजारो वर्षे केवळ धूम्र सेवन करून कठोर तपश्चर्या केली आहे. त्या तपामुळे तुम्हाला जी अमोघ विद्या साध्य झाली आहे तिचा उपयोग करण्याची वेळ आलेली आहे. त्या विद्येचा काय प्रभाव आहे ते देवांना कळू देत. तुम्ही संजीवनी विद्येने मृत दैत्यांना जिवंत करा अशी माझी प्रार्थना आहे. अंधकाने काकुळतीने केलेली विनंती ऐकून शुक्राचार्यांना मोठा प्रश्न पडला. ते स्वतःशीच विचार करू लागले. परिस्थिती अतिशय बिकट आहे. अशा वेळी मी काय केले पाहिजे म्हणजे कल्याणकारक होईल. ही संजीवनी विद्या मला शिवप्रभूंच्या कृपाप्रसादाने प्राप्त झाली आहे आणि आता त्यांच्याच प्रमथगणांनी ठार केलेल्या दैत्यांवर तिचा प्रयोग करून त्यांना जिवंत करणे हे अयोग्य आहे. परंतु दैत्य राजा मला शरण आला आहे. दैत्यकुळांना वाचवण्याची आर्ततेने प्रार्थना करतो आहे, म्हणून याची उपेक्षा करणे हेही मनाला पटत नाही. शेवटी शरणागताला अभय देणे हे आपले प्रधान कर्तव्य आहे, असा निश्चय करून शुक्राचार्यांनी अंधकाला धीर दिला. ते म्हणाले, दैत्यराजा, तुझे म्हणणे अगदी योग्य आहे. हजारो वर्षे धूम्रसेवन करून मी जी संजीवनी विद्या प्राप्त केली आहे ती माझ्या बांधवांना सुखी करण्यासाठीच. पावसाच्या वर्षावाने जमिनीतील बीजे जशी ताजीतवानी होऊन तरारून उभी राहतात त्याप्रमाणे माझ्या विद्येच्या प्रभावाने मी रणांगणात मरून पडलेल्या दैत्यांना उठवीन. तू आपल्या वीरांना लवकरच घावरहित, स्वस्थ आणि उत्साहपूर्ण अवस्थेत पाहशील. आता चिंता करू नकोस. त्या आश्वासनाने अंधकाला मोठा हुरूप आला. शुक्राचार्यांना रथात बसवून तो वेगाने रणांगणात गेला. आचार्यांनी शिवजींचे स्मरण करून संजीवनी विद्येचा प्रयोग केला तेव्हा अभ्यासाने प्राप्त केलेले वेदविद्या आणि श्रद्धेने ब्राह्मणाला दिलेले दान या गोष्टी जशा संकटात फलद्रूप होतात तशी शुक्राचार्यांची विद्या सफल झाली. तिच्या प्रभावाने हुंडादी बहुसंख्य महादैत्य झोपेतून जागे व्हावे तितक्या सहजतेने जिवंत झाले. मग काय विचारता, अंधकाच्या आणि असुरांच्या आनंदाला उधाण आले. त्यांनी मेघांच्या गडगडाटाप्रमाणे मोठमोठ्या गर्जना करून अवघे नभोमंडळ दुमदुमून टाकले. आता त्यांना मरणाची भीती नव्हती. ते शस्त्रे उगारून मोठ्या उत्साहाने देवसेनेवर धावून गेले. प्रमथगणांना निष्ठुरपणे मारू लागले. शुक्राचार्यांनी दैत्यांना आणि दानवांना जिवंत केलेले पाहून युद्धात रणमत चढलेल्या शिवगणांना व देवांना मोठे आश्चर्य वाटले. ही गोष्ट शिवजींना सांगितलीच पाहिजे असा विचार करून त्यांनी शिलादपुत्र नंदीला त्वरेने शिवजींकडे पाठवले.
त्याने शिवप्रभूंना नमस्कार केला व म्हणाला, भगवन, इंद्रादी देवांनी आणि आपल्या गणांनी युद्धात जो पराक्रम केला होता तो शुक्राचार्यांनी पुरता निष्फल करून टाकला आहे. त्यांनी रणांगणात मेलेल्या सर्व दानवांना संजीवनी विद्येने पुन्हा जिवंत केले आहे. त्यामुळे यमनगरीकडे वाटचाल करणारे हुंड, तुहुंड, कुंभ, जंभ, पाक, विपाक इत्यादी महादैत्य परत येऊन रणांगणात मोठा उत्पात घडवत आहेत. शुक्राचार्यांकडून दैत्य पुन्हा पुन्हा जिवंत होऊ लागले तर आपल्याला विजय मिळणे शक्य नाही आणि त्यानंतर हे उन्मत्त दैत्य कोणालाही शांतता लाभू देणार नाही. तेव्हा शिवजी हसून म्हणाले, ही गंभीर बाब आहे. तू त्वरेने जा आणि शुक्राचार्याला पकडून इथे घेऊन ये. त्यांची आज्ञा होताच नंदीने भयंकर गर्जना केली. आपल्या गणांना बरोबर घेऊन तो त्वरेने रणभूमीवर गेला. त्याने शर्थीचे युद्ध करून शुक्राचार्यांच्या रक्षणार्थ सुसज्ज असलेल्या दानवांची फळी फोडली. ससाण्याने पक्षावर झडप घालावी तशी झडप घालून शुक्राचार्यांना पकडले. त्यानंतर अलंकार गळून पडले आहेत, अंगावरची वस्त्रे लोंबत आहेत आणि केस मोकळे सुटलेले आहेत अशा अवस्थेत शुक्राचार्यांना नेत असताना असुरांनी त्याच्यावर वज्र, त्रिशूळ, खडग, परशु, तीक्ष्ण चक्रे व पाषाण आदी आयुधांचा भयंकर वर्षाव केला, पण त्याने कोणालाही जुमानले नाही. तोंडातून अग्निज्वाला सोडून त्याने सर्व शस्त्रे भस्म करून टाकली आणि शत्रुपक्षाला व्याकुळ करत शिवजींपाशी आला. भगवान, हाच तो शुक्राचार्य बरका, आता याचे काय करायचे ते पहा, असे म्हणून त्याने दैत्याचार्यांना शिवजींसमोर ठेवले. तेव्हा महादेवांनी त्यांना तोंडात ठेवून पटकन गिळून टाकले. ते पाहून दैत्यांमध्ये एकच हाहाकार झाला. अध्याय 47वा समाप्त.